स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबत सुप्रीम कोर्टातील सुनावणी आजही होऊ शकली नाही. आज हे प्रकरण एकोणतीसाव्या क्रमांकावर होतं, पण कोर्ट क्रमांक तीनमध्ये आज दुपारी एक वाजेपर्यंत कामकाज होणार होतं. आठव्या क्रमांकापर्यंतची प्रकरणं कोर्टानं ऐकली. त्यानंतर कामकाज संपवताना याचिकाकर्त्याचे वकील आणि सरकारच्या वतीनं सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी चार मार्च ही तारीख मागितली. कोर्टानं त्यावर विचार करू असं म्हटलंय. आता पावसाळ्याआधी एप्रिल आणि मे महिन्याची डेडलाईन जवळ येत असताना चार मार्चला तरी ठोस होतोय का यावर निवडणुकांचं भवितव्य अवलंबून आहे. विधानसभा निवडणुकीनंतर सर्वच राजकीय पक्षांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागलेत. तशी मोर्चेबांधणी विविध पक्षांकडून सुरू आहे. मात्र प्रकरण सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे, त्यामुळे त्यांना आणखीन वाट पाहावी लागणार आहे. पंचवीस जानेवारी रोजी सर्वोच्च न्यायालयात या प्रकरणी सुनावणी झाली होती. मात्र त्यावेळेला सुनावणी पुढे ढकलत पंचवीस फेब्रुवारी तारीख देण्यात आली. त्यानंतर आजही सुप्रीम कोर्टात त्यावर सुनावणी झाली नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी आरक्षणाचा मुद्दा रखडल्यानं राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयात याचिका केली होती. या याचिकेच्या माध्यमातून निवडणुका घेण्यासंदर्भात विनंती न्यायालयाकडे करण्यात आली. तर ओबीसी आरक्षण असो किंवा नसो, मात्र निवडणुका व्हाव्यात अशी मागणी याचिकाकर्त्यांनी केली आहे. अनेक ठिकाणी चार वर्षांपासून रखडलेल्या निवडणुका या प्रकरणात ओबीसी आरक्षणाचा मुद्दा प्रलंबित आहे. त्यामुळे राज्यातील महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदांच्या निवडणुकांचं भवितव्य अधांतरी आहे. निवडणुकीच्या वेळापत्रकावर याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि त्यामध्ये ओबीसी आरक्षण हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. सर्वोच्च न्यायालयासमोर हे प्रकरण न्यायालयात प्रलंबित असल्यानं राज्यात अनेक ठिकाणी चार चार वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. देशात लोकसभा निवडणूक पार पडली, त्यापाठोपाठ राज्यात विधानसभा निवडणूक झाली. त्यानंतर राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होतील यावर सर्वत्र चर्चा सुरू आहे.